हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत आहात. तर कलेक्टिव्हची एनर्जी अशी आहे की दिसून येते की आपले जे कोणी कलेक्टिव्स आहेत, सबस्क्रायबर्स आहेत, जे कोणी हा व्हिडिओ पाहत आहेत ते त्यांच्या जीवनामध्ये खूप चांगलं कार्य करत आहेत. एकतर त्यांनी इतक्या दिवस एवढं सगळं सहन केलेलं आहे, त्यांच्या जीवनामध्ये त्यांच्या घरातल्या लोकांनीच त्यांना खूप जास्त त्रास दिलेला आहे आणि त्यांनी इतके जे काही कष्ट केले त्यामध्ये त्यांचा कुठलाही हातभार नाही आहे. तरीसुद्धा त्यांना आता त्यांचे चांगले म्हणजे तुमचे चांगले दिवस आलेले आहेत तर ते त्यांना बघवत नाही आहे. तुम्ही एक प्रकारचं त्यांच्यापासून डिटॅच झालेले आहात, एक प्रकारे तुम्ही तुमची स्पेस तुम्ही ओळखलेली आहे, तुमची किंमत तुम्ही ओळखलेली आहे, तर ते आता त्या लोकांना सहन होत नाही आहे. Because तुम्ही आता तुमची किंमत ओळखलेली आहे, तुम्ही तुमचं व्यवस्थित सगळ्या गोष्टी हँडल करत आहात. तुम्ही असू शकतं जॉबही करत असाल तर जॉबही करत आहात, घरही पाहत आहात, परंतु आता तुम्ही त्या कार्मिक लोकांपासून थोडेसे दूर झालेले आहात, डिटॅच झालेले आहात, त्यांच्यापासून थोडंसं तुम्ही अंतर निर्माण केलेलं आहे. त्यामुळे आता कुठेतरी त्यांचा खूप जास्त आता तिळपापड होताना येथे दिसून येत आहे, एक प्रकारे जळफळाट होताना येथे दिसून येत आहे. तर जोपर्यंत तुम्ही त्यांच्यासोबत होतात, अटॅच होतात, त्यांच्या मागे मागे पळत होतात, खूप जास्त त्यांच्याशी कनेक्टेड होतात, त्यांना प्रत्येक गोष्टीसाठी विचारत होतात, तोपर्यंत त्यांना बरं वाटत होतं आणि ते तुम्हाला त्रासही देत होते. पण ज्यावेळेस तुम्ही स्टँड घेतला, ज्यावेळेस तुम्ही तुमचं आत्मसन्मान ओळखला तुम्ही, की तुम्हाला कळालं तुमची किंमत काय आहे, की ह्यांच्या मागे जाण्यात किंवा यांच्या हातापाय पडण्यात किंवा यांना समजून सांगण्यात काहीच अर्थ नाही, तर तेव्हा तुम्हाला हे कळालं, तेव्हा तुम्ही तिथून बाहेर पडलात. तेव्हा तुम्ही तिथून बाहेर पडलात म्हणजे त्यांच्यापासून दूर गेलात, डिटॅच झालात. असू शकतं तुम्ही सध्या बाहेर कुठे राहायला गेला असाल किंवा तुमच्या माहेरी निघून गेले असाल किंवा असू शकतं तुम्ही वेगळ्या कुठेतरी निघून गेले असाल किंवा घरातच असाल, परंतु त्यांच्यापासून डिटॅच झाले असाल, त्यांच्यापासून दूर झाले असाल. तर आता हे कुठेतरी त्यांना सहन होत नाही आहे. त्यांना वाटत आहे की ह्यांच्या जीवनात दुसरं कुणीतरी आलं तर नाही ना, ह्यांचं एवढं सगळं चांगलं कसं काय होतंय, ह्यांना आमची गरज का पडत नाही आहे, हे आम्हाला का विचारत नाही आहेत आता. अशा प्रकारची एनर्जी आता काही लोकांची येथे दिसून येत आहे आणि त्यांचा एक आतून जो आहे खूप जास्त एक जळफळाट होताना दिसून येत आहे. एक प्रकारे त्यांना म्हणजे असं कळत नाही की ह्यांचं काय चाललंय म्हणून कळत नाही आम्हाला, ह्यांचं काय चाललंय, हे आम्हाला बोलत का नाही, आम्हाला सांगत का नाही. असू शकतं तुमचे ते शेजारी असतील किंवा तुमच्या घरातलेही लोकं असतील, असू शकतं शेजारच्यांशी सुद्धा तुम्ही काही डिस्टन्स ठेवला असेल किंवा इतके दिवस सगळं काही तुम्ही शेअर करत होतात परंतु आता करत नसाल, किंवा घरातीलही कोणी असेल ज्यांच्याशी तुम्ही आत्तापर्यंत सगळं काही शेअर करत होतात परंतु आता करत नाहीत, कारण की तुम्हाला कळालेलं आहे की त्यांची एकमेव इच्छा अशी आहे की तुम्ही त्यांचे गुलाम बनून राहावे, तुम्ही त्यांच्या मागे पुढे करावे, तुम्ही सतत त्यांच्या होला हो मिळवावे, त्यांच्या वाईट कामामध्ये, त्यांच्या जे तुम्हाला पटत नव्हते कधीच त्याच्यामध्ये तुम्ही त्यांना सहभागी व्हावं असं त्यांना वाटत होतं फक्त. आणि तुमच्याकडून एक प्रकारची ते एनर्जी घेत होते, पॉझिटिव्ह एनर्जी घेत होते तुमच्याकडून आणि तुमच्याच एनर्जीचा वापर ते तुमच्यावरतीच करत होते. मे बी असू शकतो तुम्ही खूप चांगलं कार्य करतात, परंतु ते नव्हते करत. परंतु दुसऱ्यांना दाखवताना ते फक्त एवढं दाखवत होते की आमच्यासोबत हे आहेत आणि आम्ही ह्यांच्याशी कनेक्टेड आहोत. सो तुम्ही चांगलं कार्य करत आहात म्हणून त्यांनी लोकांना असं दाखवलं की हे आमचे आहेत, आम्ही यांच्याशी कनेक्टेड आहोत. सो आता तुम्ही त्यांच्यापासून डिटॅच झालेले आहात. आता कुठेतरी त्यांना कळायला लागले की आता कुठेतरी त्यांना समजत आहे की ह्यांना आपल्याशिवाय, म्हणजे असं नाही आहे की हे आपल्याशिवाय राहू शकत नाही. त्यांना कळालं आहे आता की हे यांचं यांचं राहू शकतात, हे एकटे राहू शकतात, हे यांचं यांचं कार्य करू शकतात, ह्यांना आपली काही एवढी गरज भासणार नाही, असंही त्यांना इथे वाटत आहे. तर पाहूया आपल्याला डीप, मला खूप हसू येते या परिस्थितीवरती, कारण की ना मला एक दोन असे मेसेज पण आले आणि मला एनर्जी पण अशी जाणवत होती की ज्या महिला आहेत, ज्या काही माझ्या मैत्रिणी आहेत, त्यांनी खूप जास्त चांगला स्टँड घेतलेला आहे and I am very happy for it की असं स्टँड घेणं गरजेचं आहे. Because तुम्ही किती दिवस सहन करणार? ॲक्च्युली तुम्ही जर 10-12 वर्ष झाले तुम्ही सहन करत आहात तर हे तुमचं कमीपणा इथे. तर जे कोणी माझ्या चॅनलवरती नवीन आहे त्यांनी नक्की सबस्क्राईब करायचं आहे. पाहूया आपण डिवाइन आपल्याला यावरती काय गाईड्स करणार आहे. ओम नमः शिवाय, हर हर महादेव, Shri Swami Samarth. My angel spirit guides, Archangel Michael, please come and protect me, please come and protect me, please. Bhole Baba please come. Om Namah Shivaya, Om Namah Shivaya, Om Namah Shivaya. Please guide me. आपल्याला माहिती आहे महादेव जे आहेत ते डिस्ट्रक्शनचे देवता आहेत. सो ते डिस्ट्रक्शन्स पण करतात, पण चांगल्या गोष्टीसाठी करतात. तर आपल्याला मेसेजेस आलेले आहेत. <laughs> तर दिसून येत आहे फर्स्ट कार्डच आपल्याला द चॅरियट्स आलेले आहे. The chariot it's very powerful card and it's हे इंडिकेट करतं आपल्याला की आपल्यातील शिवशक्ती जो आहे तो बॅलन्स झालेला आहे. आपल्याला माहिती आहे शिव आणि शक्ती हे एक आपल्या शरीरामध्ये असतात. आपली जी कुंडलिनी आहे त्या कुंडलिनीमध्ये एक फिमेल तत्व असतं आणि एक मेल तत्व असतं, म्हणजे एक पुरुष तत्व आणि एक स्त्री तत्व असतं. हे दोघं बॅलन्स झाल्याच्या नंतर एक प्युअर फॉर्ममध्ये आपण येतो, एक डिवाइन फॉर्ममध्ये आपण येतो. तर दिसून येतं आहे मेल अँड फिमेल दोन्ही एनर्जी तुमच्या बॅलन्स झालेल्या आहेत. So claim it this reading.
because it's very positive. Claim करा ह्या रिडिंगला, मी हे सर्व स्वीकारत आहे असे म्हणा. म्हणजे पॉझिटिव्ह अफर्मेशन केल्याने तुमच्यातील जी काही एनर्जी आहे ती पुढे जाऊन बॅलन्स होणार आहे. सो माझ्यातील शिवशक्ती बॅलन्स झालेला आहे, किंवा असंही म्हणा तुम्ही जय शिवशक्ती म्हणून सुद्धा तुम्ही कमेंट करायचं आहे, कारण की येथे दिसून येते female energy and male energy, female and male दोन्ही एनर्जी ज्या आहेत तुमच्यातीलच त्या बॅलन्स झालेल्या आहे. आपल्याला माहिती आहे प्रत्येकामध्ये एक फिमेल व्हर्जन असतं आणि एक मेल व्हर्जन असतं, हे आपल्या सर्वांना माहिती आहे. बस ह्याच दोन एनर्जी ज्या आहेत तुमच्यातल्या त्या बॅलन्स झालेल्या येथे दिसून येत आहे. So claim it this reading. तर नक्कीच तुम्ही आता स्टँड घेतलाय तुमच्यासाठी. इतक्या दिवस तुम्ही खूप स्ट्रगल फेस केलात. सो आजूबाजूला तुम्ही आता तुमच्या बाउंड्रीज आखल्यात की नाही, मला आता इथून पुढं हे चालणार नाही, मी हे स्वीकारणार नाही. इतक्या दिवस तुम्ही मला खूप जास्त त्रास दिला, इतक्या दिवस तुम्ही मला टॉर्चर केलं, इतक्या दिवस तुम्ही माझा मेंदू खराब केलात, तर आता इथून पुढं हे सगळं चालणार नाही. मी माझ्याभोवती एक हेल्दी बाउंड्री सेट करत आहे आणि मला दिसून येते की माझ्या जीवनामध्ये आता विजयी येत आहे. म्हणजे तुम्ही तुमच्या जीवनामध्ये विजयी येत आहे. सो तुम्ही विजयी होणार आहात आणि खूप जास्त पॉझिटिव्हिटी तुमच्याकडे येत आहे. मे बी असू शकतं खूप जास्त पैसा असू शकतं, ज्या महिला जॉब करतात त्यांना अचानक कुठून तरी पैसा मिळण्याचे चान्सेस आहेत, किंवा ज्यांचा व्यवसाय खूप जास्त ठप्प झालेला आहे महिलांचा किंवा पुरुषांचाही असू शकतो, तर त्यांच्या जीवनामध्ये आनंद येत आहे, पॉझिटिव्हिटी येत आहे, मनी येत आहे. So claim it this reading. आणि बॉटमची एनर्जी आहे डिव्हाइन लव्ह येत आहे. So it's a very positive card. And आपल्याला माहिती आहे आपण प्रत्येकजण जो मनुष्य जन्म घेतो तो प्रेमासाठीच भुकेलेला असतो. असू शकतं काहींच्या गरजा वेगळ्या असतील, काहींना खूप जास्त पैसा हवा असेल, खूप जास्त एखादं मोठं घर, गाडी असं काही हवं असेल, परंतु जे कोणी कलेक्टिव्स माझे हा व्हिडिओ पाहत आहेत त्यांना त्यांच्या जीवनामध्ये फक्त आणि फक्त आणि फक्त त्यांचं प्रेम हवं आहे. त्यांच्या जीवनामध्ये त्यांना एक इमोशनल अटॅचमेंट हवी आहे, एक भावनिकता ज्यांच्याशी जुडलेली आहे ती व्यक्ती पाहिजे आहे. त्यांच्या जीवनात त्यांना त्यांचं प्रेम हवं आहे. मे बी असू शकतं त्यांना लहानपणापासून मिळालेलं नसेल, काहींना आई नसेल, कुणाला वडील नसेल, किंवा काहींना नसेल मिळालं, दोन्ही असेल तरीसुद्धा एका अशा प्रेमासाठी ते नेहमी भुकेलेले असाल की त्यांना अधुरं पण वाटत होतं एवढ्या वर्ष, जरी सगळं होतं तरीसुद्धा एक अधुरं पण वाटत होतं, कारण की त्यांच्यातील जी शिवशक्तीची जी एनर्जी होती ती त्यांना येथे नेहमी अधुरं ठेवत होती. परंतु आता त्यांच्या जीवनामध्ये ती बॅलन्स होत आहे, ती बॅलन्स होत आहे. ही एनर्जी बॅलन्स झाल्याच्या नंतर तुमच्या जीवनामध्ये एक डिव्हाइन लव्ह येत आहे. सो डिव्हाइन तुमच्या जीवनामध्ये सक्सेस घेऊन येत आहे. So claim it this reading. And दिसून येतं आहे की जे कोणी तुमच्या जीवनामध्ये होते खूप जास्त त्यांनी तुम्हाला इगो दाखवला, अहंकार दाखवला, तर आता त्या लोकांचा अहंकार धुळीस मिळताना दिसून येतो. मी कालच एक शॉर्ट व्हिडिओ टाकला होता, त्यामध्ये सांगितलं होतं डोनाल्ड ट्रम्पचं सुद्धा गर्वहरण होण्याचे खूप जास्त चान्सेस आहेत. तर येथे दिसून येते जे कोणी अहंकारी व्यक्ती आहेत त्यांच्या जीवनामध्ये त्या अहंकारापायी, आपल्याला माहिती आहे अहंकारापायीच रावणाचा वध झाला. त्याच्यात जो अहंकार होतो, मी सर्वश्रेष्ठ आहे, माझ्यासारखा श्रेष्ठ कुणी नाही आहे, म्हणूनच त्याचा अहंकारापायीच वध झाला. सो अहंकार हा खूप मोठा शत्रू आहे. परंतु हे तुमच्यासोबत राहणाऱ्या लोकांना कळत नव्हतं. त्यांना वाटायचं आम्हीच सगळ्यात श्रेष्ठ आहोत, आमच्यासारखं कोणी नाही आहे, आमच्या वाचून यांचं काही होणार नाही. तर दिसून येतंय तुमच्यातील तुमचे जे पर्सन होते किंवा कोणी हस्बंड असतील किंवा कोणी घरातील व्यक्ती, सासू असेल, सासरे असतील किंवा शेजार पाजार असतील, त्यांनी खूप जास्त तुम्हाला ॲटिट्यूड दाखवला, खूप जास्त तुम्हाला इगो दाखवला, तर डिवाइन त्यांचा इगो नष्ट करत आहे, भ्रष्ट करत आहे. तर दिसून येते भविष्यामध्ये खूप जास्त ऑप्शन्स तुमच्याकडे येत आहेत. पण लक्ष ठेवा, ऑप्शन्स विथ ऑप्शन्स मोह घेऊन येतात, लोभ घेऊन येतात. तर ह्या निगेटिव्हिटीकडे पण लक्ष द्या. ऑप्शन्स जरी आले तर योग्य तोच आपल्याला निवडायचा आहे. आपल्याला माहिती आहे आपल्याला आपल्या जीवनामध्ये फक्त डिवाइन लव्ह हवे, इतर काही नाही. तर ह्या डिवाइन लव्हसाठी इतर काही जर ऑप्शन्स आले, असू शकतं की ज्यावेळेस एखादी व्यक्ती फ्री होते, फ्रीडममध्ये येते, त्यावेळेस इतर लोक त्यांच्याकडे अट्रॅक्ट होण्याचा प्रयत्न करतात, त्या व्यक्तीला पुन्हा जाळ्यात अडकवण्याचा प्रयत्न करतात. परंतु तुम्ही हुशार आहात, तुम्ही तुमच्या जीवनामध्ये अनेक अनुभव घेतलेले आहे, तुम्हाला माहिती आहे की तुमच्या जीवनामध्ये तुमचं डिवाइन लव्ह एकच आहे अँड त्याच्याशिवाय तुम्हाला दुसऱ्या जीवनात काहीही नको आहे. सो कुणी कितीही बलाढ्य असो, धनाढ्य असो, कुणी कोणत्याही मोठ्या पोस्टवरती असो अगदी, पण तो तुम्हाला नको आहे, कारण की ते ऑप्शन्स तुम्हाला फसवणारे आहेत, भुलवणारे आहेत, हे लक्षात ठेवा. सो ह्या निगेटिव्ह एनर्जीला नेहमी तुम्हाला लक्षात ठेवायचं आहे आणि आपल्या डिव्हाइन लवलाही तुम्हाला विसरायचं नाही. या बाबतीत तुम्हाला इथे डिव्हाइन गाईड करत आहे. तर तुमचे जे ज्वेलर्सी करत होते त्यांच्या बाबतीत पाहूया आपण डिव्हाइन काय कर्मा देत आहे त्यांना. ओके, तर दिसून येते सप्रेशनच्या एनर्जीमध्ये जाणार आहेत ते हळूहळू. आणि म्हणजे आपण खुश नाही होत, आपण डिवाइन बिंग आहोत, तर कुणाचं कुणी म्हणजे असं दुःखी राहिले तर आपल्याला नाही आवडत, पण आपण गिवर आहोत, आपण खूप जास्त दिलंय त्यांना एवढ्या दिवस, त्यांचा सन्मान ठेवला, त्यांचा मान ठेवला, त्यांना पॅम्पर केलं, त्यांना खूप जास्त आपण लाडीगुडी लावलं, त्यांच्या हा बाबा हा बाबा असं करून करून तुझं खरं तुझं खरं म्हणून म्हणून त्याला आपण खूप जास्त खूप जास्त त्यांचा हट्ट पुरवलेला आहे. परंतु त्यांना आपण जरी माफ केलं तरी आपले भोले बाबा माफ नाही करणार, आपले शिव जे आहेत ते माफ नाही करणार. त्यांना एक प्रकारचा कर्मा त्यांना फेस करावा लागणार आहे. दिसून येतंय आता त्यांचे जे 100 आहेत ना, आपण म्हणतो 100 भरले, सो तसे 100 त्यांचे भरलेले आहेत आणि त्यांच्या जीवनामध्ये आता इथून पुढं त्यांना खूप जास्त त्रासाला सामोरे जावं लागणार आहे. So claim it this reading.
तर तुम्हाला दिसून येते जस्टिस मिळत आहे, न्याय मिळत आहे. तुम्ही खूप वर्ष काढलेत, तुम्ही म्हणजे लहानपणापासून स्ट्रगलच केलेला आहे जीवनामध्ये. जेव्हा तुम्ही घरी होता तेव्हाही शिक्षण घेताना बाहेर राहिलात तुम्ही, तुम्हाला माहिती आहे बाहेरची परिस्थिती कशी असते, तिथेही तुम्ही स्ट्रगल केलात. आफ्टर मॅरेजही तुम्ही, ज्यांचे लग्न झालेत त्यांच्यासाठी, हां, ज्यांचे झाले नाही त्यांच्यासाठी नाही, ज्यांचे लग्न झाले नाही तेही सध्या स्ट्रगल करत आहेत, त्यांच्या नोकरीसाठी, जॉबसाठी किंवा चांगला पती मिळण्यासाठी ते स्ट्रगल करत आहे किंवा चांगली पत्नी मिळण्यासाठी सुद्धा ते स्ट्रगल करत आहेत. त्यांनी इतक्या दिवस खूप जास्त संघर्ष पाहिलेला आहे आणि तुम्हाला आता डिवाईनकडून आता लग्नाच्या नंतरसुद्धा तुम्ही खूप त्रास सहन केला, तुम्हाला कोणी समजून नाही घेतलं, तुम्हाला एकटं राहावं लागलं, तुमचे जे मुलं झाले त्यांना पण तुम्हाला एकट्यानेच सांभाळावं लागलं, कोणीही नव्हतं त्यावेळेस. त्यावेळेस फक्त शिवबाबा होते, आपले भोलेबाबा होते तुमच्यासोबत. ठीक आहे, it's a energy and I feel it. So दिसून येतं जे कोणी ज्यांनी खूप जास्त संघर्ष केला तर त्यांना आता न्याय मिळत आहे, त्यांच्या जीवनामध्ये जस्टिस येत आहे, न्याय येत आहे. आणि यासाठी आपल्याला नक्की होपफुल राहायचं आहे, डिवाईनवरती विश्वास ठेवायचा आहे, कारण की कोणीही आपल्यासोबत नसलं तरी चालेल आपल्याला, परंतु आपल्या जो परमात्मा परमेश्वर आहे, आपले भोलेबाबा आहेत, आपले शिवजी जे आहेत ते नेहमी आपल्यासोबत असतात आणि ते लहानपणापासून आपल्याला गाईड करत आहेत. तर आता का नाही करणार, इथून पुढेही ते तुम्हाला गाईडच करणार आहेत आणि सतत तुमच्यासोबत राहणार आहेत. सो या बाबतीमध्ये तुम्हाला डिवाईन जस्टिस देणार आहे. असू शकतो उशिरा मिळेल तुम्हाला, कदाचित असू शकतो तुम्हाला, कदाचित तुम्हाला आत्ता होप्स नसतील, तुम्हाला वाटत असेल की नाही काय नाही होणार आहे माझ्या जीवनामध्ये चांगलं, परंतु तसा विचार करू नका. होपफुल राहा, तुमच्या जीवनामध्ये खूप जास्त पॉझिटिव्हिटी येत आहे, जस्टिस तुम्हाला मिळत आहे, न्याय तुम्हाला मिळत आहे. कारण की हे मंगळाचं वर्ष आहे. सो ह्या वर्षामध्ये बहुतेक लोकांना मोक्षही मिळताना दिसून येत आहे. सो तुम्हाला टेन्शन घ्यायचं नाही, पॉझिटिव्ह राहायचं आहे. तुम्ही जो काही निर्णय घेतलात तो अतिशय योग्य आहे, यावरती डिवाइन खुश आहे, यावरती तुमचे इष्टदेव खुश आहेत, तुमचे आराध्य कोण आहेत तर नक्की कमेंट करा तुमचे आराध्य कोण आहेत, पटापट तुम्हाला पण कळू द्या तुमचे आराध्य देव कोण आहेत. सो माझे तर शिवभोले बाबा आहेत, तुमचे कोण आहेत तुम्ही नक्की कमेंट करून सांगायचं आहे. स्वामी समर्थही आहेत माझे, सो नक्कीच मा काली पण आहे, सर्वच आहेत आपले. सो तुम्हीही कमेंट करायचे आहे आणि तुमच्या जीवनामध्ये जस्टिस मिळत आहे तर ह्या जस्टिसला तुम्हाला जस्टिस द्यायचा आहे. कमेंट करा तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने आणि एनर्जी एक्सचेंज करा, लाईक करा. तुम्ही लाईक करता त्यावेळेस तुमची एनर्जी माझ्यापर्यंत पोहोचते, एक्सचेंज होते, कमेंट केल्याच्या नंतरही एक्सचेंज होते. सो कमेंट करत जा, लाईक करत जा, माझे व्हिडिओ सगळीकडे शेअर करत जा, ज्यांना ज्यांना गरज आहे त्यांच्यापर्यंत पोहोचू द्या. कारण की आपल्याला मदर अर्थची, पॉझिटिव्हिटी वाढवायची आहे. आपण एवढं कार्य करू शकतो, आपलं चांगल्या कार्याला हातभार लावू शकतो. आपल्याला मदर अर्थची पॉझिटिव्हिटी खूप जास्त वाढवायची आहे, कारण की आपण एक स्पिरिच्युअल व्यक्ती आहोत, डिव्हाइन बिंग आहोत, आध्यात्मिक जर्नीमध्ये आहोत आणि आपण परमेश्वराचे खूप लाडके आहोत आणि आपल्याला जायचं आहे, आपल्या परमात्म्याकडेच जायचं आहे. शेवटी आपल्याला मोक्षही मिळणार आहे. सो ही मोक्षाची जर्नी आहे, मोक्षाचा प्रवास आहे. काय यायचा आपण पुन्हा पुन्हा आत्म्याला इथं त्रास द्यायला घेऊन? जेव्हा आत्मा शरीरामध्ये जातो तेव्हा तो जखडला जातो. त्याला तर एकच पाहिजे, त्याला मुक्त व्हायचं आहे, फ्री व्हायचं आहे, फ्री फ्री एकदम फ्री व्हायचं आहे. तर आत्म्याला ह्या बंधनातून आपल्यालाच मुक्त करावं लागणार आहे, कारण की आपण कर्म करतो आणि आत्मा तो भोगतो, असे एक कुठंतरी वाक्य आहे, मी ऐकलेलं आहे. देह करी जे जे काही आत्मा भोगितो नंतर. ते तुमचा देह जे काही करत आहे सध्या ते आत्मा नंतर भोगणार आहे. सो त्या आत्म्याला प्लीज आपल्याला मुक्त करायचं आहे, यासाठी ही मोक्षाची जर्नी आहे. सो सर्वांनी पॉझिटिव्ह राहा, सकारात्मक विचार करा, चांगले विचार करा, फ्री व्हा, माइंड थ्रू फ्री व्हा. मन जो आहे मन ते आपल्याला ह्या मायामोहामध्ये अडकवतं, त्याच्यामध्ये आपल्याला बिलकुल अडकायचं नाही, आपल्याला मुक्त व्हायचं आहे. आपला जन्म मुक्त होण्यासाठी आहे. तर ह्याच I think so की ह्या सध्याच्या जो काही प्रोसेस चालू आहे तो खूप चांगला चालू आहे. बहुतेक लोकांची मुक्तीची जर्नी चालू आहे. खूप लोक अध्यात्माकडे वळत आहेत आणि आपलं ध्येय तेच आहे, अध्यात्माकडे वळाल्याशिवाय मुक्ती होऊ शकत नाही. सो सर्वांनी अध्यात्माकडेच वळायचं आहे आणि स्पिरिच्युअल बिंग व्हायचं आहे. मनाने विचाराने सुद्धा कुणालाही दुखवायचं नाही आहे. मे बी असू शकतं आपलं माइंड आपल्याला खूप जास्त स्टक करतं, परंतु इथं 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 जास्त विचार करायचा नाही. इथला जो काही विचार आहे ना तो समोरच्यापर्यंत पोहोचतो. आपण म्हणतो मी तोंडाने काही नाही बोलत, मी हाताने काही नाही करत, मी कोणाला मारत नाही, हिंसा करत नाही, मी तोंडाने कोणाला बॅड वर्ड्स बोलत नाही, काही बोलत नाही, परंतु मी मनात तर विचार करतोय, मी मनात तर शिव्या घालतोय दुसऱ्याला, मी मनात तर काहीतरी चिंततोय, तर ते सर्व तिकडं पोहोचत असतं. कारण की we are connected through the brain आणि ब्रेन आपला माहिती आहे ब्रह्मांड, आपण कनेक्टेड आहोत सर्वांशी, लिंक्ड आहोत एका लाईननी. सो आपला जो काही विचार आहे तो ट्रॅव्हल करतो, ट्रॅव्हल करत करत त्या व्यक्तीपर्यंत नक्कीच पोहोचतो जो ज्याच्यासाठी आपण बोलत आहोत. सो विचाराने सुद्धा आपल्याला पवित्र व्हायचं आहे, आध्यात्मिकच व्हायचं आहे. सो ज्यांना ज्यांना रीडिंग रेझोनेट झाली त्यांनी नक्की क्लेम करा, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करा आणि ह्या रीडिंगला तुम्हाला स्वीकारायचं आहे. सो ज्यांना ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे, गायडन्स हवा आहे, त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करा. काउन्सिलिंगसाठीही तुम्ही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. तर काउन्सिलिंगसाठी आता काही लोकांचं व्हिडिओ कॉल थ्रू, तर सध्या व्हिडिओ कॉल थ्रू मी रीडिंग घेत, काउन्सिलिंग घेत नाही, व्हॉट्सअप थ्रूच तुम्हाला कॉल केला जातो. सो सध्या आपण व्हॉट्सअप थ्रूच घेऊया. So thank you so much and इथपर्यंत व्हिडिओ पाहिला त्याबद्दल तुमचे खूप खूप आभार. तर कमेंट्समध्ये सुद्धा तुम्ही प्रश्न विचारत जा. आपण आता घेऊया कमेंट्सचे पण प्रश्न रीडिंग थ्रू घेऊया किंवा एखादं लाईव्ह सेशनच घेऊया, म्हणजे त्यामधून सगळ्यांचे प्रश्न जे आहेत तर ते आपल्याला कळतील. तर लाईव्ह सेशनसाठी कमेंट करा पाहिजे म्हणून. So thank you so much and good night.